नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मुलांच्या टिफिनसाठी छान असा एक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. झटपट होणारा, कमी साहित्यात होणारा, मुलांना आवडणारा. तर चला लगेच साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर छान असे आपण झटपट होणारे रव्याचे मेंदूवडे बघतोय. तर त्याच्यासाठी साहित्य बघा, एकदम कमी साहित्यात होतं हे. तर साहित्य बघूया आपण. इथं मी ज्या वाटीने पाणी घेतलंय, एक वाटी पाणी, त्याच वाटीने मी एक वाटी रवा घेतलाय. त्याच्यानंतर इथं मी पिझ्झा जे आपण हे वापरतो, ऑरिगोनो वगैरे सगळं मिक्स येतं पिझ्झाचं, ते तो थोडासा मसाला घेतलाय. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी इथं थोडीशी हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ. तर लगेच आपण बनवायला घेऊया. तर त्याच्यासाठी त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली, गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आहे आणि जे आपण पाणी घेतलं होतं एक वाटी, ते पाणी घालायचं आहे आपल्याला. पाण्याला छान उकळी आली पाहिजे. पाणी उकळी येईपर्यंत आपण त्याच्यामध्ये घालायचे आधी मीठ, पिझ्झा मसाला जो घेतला होता तो, थोडीशी हळद आणि कढईला चिकटू नये किंवा हाताला हे करताना चिकटू नये म्हणून थोडंसं दोन चमचे तेल घालायचं आहे. हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर घालू शकता जर मुलांना आवडत असेल तर. तर बघू शकता छान अशी उकळी आली आहे पाण्याला, सगळं छान मिक्स झालं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो आपण रवा घेतला होता तो थोडा थोडा घालत ह्याला छान असं हलवत राहायचं, कारण रव्याच्या गुटळ्या होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला. तर हे घालून आपल्याला गॅसची फ्लेम स्लो नाही करायची, सगळं मिक्स करायचं व्यवस्थित. बघू शकता तुम्ही, आता मी गॅसची फ्लेम थोडीशी स्लो केली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. काही वेळ रव्यामध्ये सुद्धा फरक असतो, त्याच्यामुळे जर तुम्हाला पाणी जास्तीचं लागलं तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घालू शकता, पण शक्यतो तेवढ्या पाण्यामध्ये होतं ते. तर छान असा रवा मी मिक्स करून घेते आधी. तर बघा छान असं आपण मिक्स करून घेतलंय व्यवस्थित, त्याला छान गोळा तयार होतोय. तर आता मी ह्याला झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटासाठी जसे आपण शिऱ्याला वाफ काढून घेतो त्या पद्धतीने ह्याला मी एकदम बारीक गॅसवरती फक्त एक दोन ते तीन मिनिटाला छान अशी वाफ काढून घेते. फक्त दोन ते तीन मिनिटच आपल्याला एकदम स्लो गॅसवरती ठेवायचं आहे. तर बघू शकता छान अशी दोन मिनिटांनी आपण वाफ काढून घेतली. एकदा परत ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बघू शकता छान असा ह्याचा गोळा तयार झालेला आहे.
आता याला थोडंसं आपण थंड करून घेऊया आणि त्याच्यानंतर गॅसची फ्लेम पहिल्यांदा मी बंद करते. थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि मग त्याला छान असं हाताने जसं आपण पीठ मळतो त्या पद्धतीने मग मी दाखवणार आहे पुढे तुम्हाला. तर आपण आधी याला थंड करून घेऊया थोडंसं. तर छान असं जो खलबत्त्याचा आपला ठेचाचा जो दांडा असतो त्यांना व्यवस्थित त्याला असं चेचून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं पीठ चिकट होतं आणि छान असे आपल्याला शेप देतात. थोडंसं गरमच असताना ठेचून घ्यायचं आहे व्यवस्थित. मी अगोदर थोडंसं ठेचून घेतलं आहे, पण तुम्हाला दाखवायचं म्हणून थोडंसं ठेचून दाखवणार आहे. तर छान असं आपण ठेचून घेतलं आहे, थंड झालं आहे पीठ छान असं. आता आपण हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया. बघू शकता अजिबात मोकळं नाही झालं आहे. असं व्यवस्थित ठेचून घेतलं ना की मग छान त्याला चिकटपणा येतो, एक जीव होतं सगळं व्यवस्थित. आणि छान गो प्रमाण बरोबर घेतलात तर व्यवस्थित सगळं होतं. तर बघा छान असे आपलं पीठ भिजवून झालं आहे. ह्याच्या तुम्ही पुऱ्यासुद्धा करू शकता, छान होतात पुऱ्यासुद्धा. पण थोडंसं ह्याच्यामध्ये पुऱ्या करताना कोथिंबीर, जिरं, ओवा वगैरे घातला तर आणखी छान होतात. छान मिक्स करून घेऊयात. आणि ह्याचे तुम्हाला जसे वाटतील तसे तुम्ही मुलांना आवडतील त्या शेपमध्ये ह्याचे कटलेट किंवा मेंदूवडे करून घेऊ शकता. तर ह्याला आपण दोन मिनटं मुरत ठेवूयात जरा. बघू शकता छान असा पिठाचा गोळा रेडी झालाय व्यवस्थित. ह्याचे पापडसुद्धा करतात. तर छान मळून झालंय पीठ. आता आपण ह्याचे दोन मिनिटांनी ह्याचे मेंदूवडे किंवा कटलेट करायला घेणार आहोत. तर दोन मिनिटांनंतर आपण लगेचच मेंदूवडे करायला घेऊया. तर छान असा एक गोळा घ्यायचा आहे हातावरती. तुम्हाला जेवढे शक्यतो लहानच करायचे, म्हणजे फ्राय व्हायला त्यांना सोपं जातं आणि लगेच फ्राय होतात. तुम्ही ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलात तर आणखी खूप छान होतात. आणि बघू शकता तर अशा पद्धतीने आपण त्याला मेंदूवड्यामध्ये सारखा मध्ये त्याला होल द्यायचा आहे. एक परत एकदा करून दाखवते तुम्हाला. छोटा एक गोळा घ्यायचा हातावर, व्यवस्थित आपण जसं मी साहित्य प्रमाण सांगितलं त्या पद्धतीने घेतलं. मी मुलीला खूप वेळा हे असं करून देते, तिला खूप आवडतात. टिफिनसुद्धा पूर्ण संपवून येते ते घरी व्यवस्थित. आणि छान असं म्हणजे हेल्दीसुद्धा आहे मुलांसाठी आणि पोटभरणीचंसुद्धा. तर बघू शकता छान आणि पटपट हे वडेसुद्धा रेडी होतात. आणि जेवढं आपण साहित्य घेतलं होतं त्या प्रमाणात बरोबर अगदी होतं हे. फक्त जो आपण पीठ भिजवताना काळजी घ्यायची आहे व्यवस्थित, गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. आणि जरा थोडंसं गरमच असताना जड वस्तूने आपल्याला ते चांगलं चेचून घ्यायचं व्यवस्थित. तर बघा मी बोलता बोलता तुमच्यासोबत तीन ते चार मेंदूवडे छान सहज रेडी झाले आहेत.
याच्या व्यतिरिक्त तुम्हाला लांब शेपमध्ये असं कटलेट बनवायचे असतील किंवा जसं आपलं कुरकुऱ्यांचा एक टँगी शेप असतो त्यामध्ये बनवायचे असतील ते सुद्धा छान वाटतात. अशा पद्धतीने लांब शेपमध्ये पण छान वाटतात. थोडंसं असं दाखवते तुम्हाला, हे बघा असं पण छान वाटतं आणि मुलांना आवडतं सुद्धा अशा पद्धतीने. मी कधी कधी देते मुलीला दोन डोळे तोंड वगैरे काढून छान वाटतं. तर आज आपण मेंदूवडेच बनवणार आहोत. तर हा थोडासा लहान झाला कारण ते तुम्हाला थोडा वेगळा शेप दाखवायचा होता म्हणून थोडासा लहान झाला. तर अशा पद्धतीने आपण सगळे वडे करून घेऊयात. जेवढे होतील तेवढे फ्राय करायला घेऊयात. मी एका बाजूला पॅनसुद्धा ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल घेतलं आहे, पसरट पॅन घेतला आहे, गरम करायला तेल ठेवलं आहे. तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण थोडेसे मेंदूवडे करून घेऊयात. जेवढे तेलामध्ये जातील तेवढे आपल्याला करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आणि मग आपण मेंदूवड्याची चटणीसुद्धा बघणार आहोत. तर जेवढे होतील तेवढे मी करून घेते. तोपर्यंत तेलसुद्धा आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं, जास्त गरम नाही करायचं आहे. तर तेल छान गरम झालं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला आता मीडियम करायची आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तेल मी गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला एक एक मेंदूवडा सोडायचा आहे. सावकाश सोडायचा आहे. तेल गरम झालं आहे, जेवढे जातील तेवढे सोडून घ्यायचेत आपल्याला. पाच सहा सात किती जातील तेवढे. तर मी सात आठ मेंदूवडे छान असे तेलामध्ये सोडून घेतले आणि ते तेलामध्ये फ्राय होत आहे तोपर्यंत आपण दुसरे सुद्धा करून घेणार आहोत. आणि छान असं आपण लो टू मीडियम गॅसवरती त्याला फ्राय करायचं आहे व्यवस्थित. एक बाजू छान असे आपण दो तीन ते साडेतीन चार मिनटं अजिबात त्याला हलवायचं नाही. छान अशी ही झाली की दुसऱ्या बाजूला आपल्याला अलगद त्याला परतून घ्यायचं आहे. मिक्सी चिमट्याच्या साहित्याने याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक बाजू छान फ्राय झाली आहे आणि ह्याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. गॅसची फ्लेम मी थोडीशी वाढवलेली आहे, बघू शकता. म्हणजे छान व्यवस्थित आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. तर बघा छान असे वडे फ्राय करून झालेत आपले, आतपर्यंत व्यवस्थित फ्राय झाले आहेत. काढून घेऊयात आपण. बघू शकता तुम्ही कुठेही तुटलेले नाहीत. फक्त तळताना सावकाश तळायचे, काळजीपूर्वक तळायचेत आपल्याला, कारण आतपर्यंत छान ते फ्राय झाले पाहिजेत. तर पाच ते साडेपाच मिनटं लागतात, साडेपाच सहा मिनटं लागतात आपलं एक घाणा तळण्यासाठी. तर सगळं छान तेल नितळून घ्यायचं आहे आपल्याला, बघू शकता.
आणि आता जे आपण दुसरे वडे करून घेतले ते सुद्धा तेलामध्ये सोडून घेऊया. गॅसची फ्लेम आत्ता मी फास्टच ठेवले, कारण कुठलाही पदार्थ तळल्यानंतर तेलाचे टेम्परेचर हे कमी होतं, त्याच्यामुळे आता मी गॅस थोडा फा फास्टच ठेवला आहे. जेवढे जातील तेवढे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे. आणि हे सुद्धा आपण मगाचप्रमाणेच तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आता मी कमी करते, म्हणजे मीडियम करते आणि छान असं फ्राय करून घेते. हे फ्राय होत आहे तोपर्यंत आपण चटणीचं साहित्य बघूया. तर चटणीसाठी बघूया, इथं मी थोडंसं खोबऱ्याचे काप घेतले. त्याच्यानंतर एक लसूण मोठा होता त्याचे मी दोन असे तुकडे करून घेतले. त्याच्यानंतर मी इथं घेतले थोडीशी कोथिंबीर घेतली धुवून. त्याच्यानंतर एक हिरवी मिरची, आता लहान मुलांसाठी कमी तिखट. त्याच्यानंतर दोन ते तीन पुदिन्याची पाने, थोडीशी किंचितभर साखर, म्हणजे थोडीशी बघू शकता एकदम किंचितभर थोडीशी साखर, चवीनुसार मीठ. मीठसुद्धा आपण थोडंसंच घेणार आहोत त्याच्यामध्ये, कारण वड्यामध्ये मीठ आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे चटणीच्या. आणि थोडंसं शेंगदाणे भाजून मी कूट केलं होतं, त्यातलेच मी थोडेसे शेंगदाणे घालणार आहे याच्यामध्ये, एकदम थोडेसे. जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. त्याचबरोबर इकडे वड्याची आपण एक साईड पलटून घ्यायची आहे व्यवस्थित आपल्याला. छान हे सुद्धा फ्राय करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण अर्ध्या लिंबाचा रस टाकणार आहोत किंवा अर्धा लिंबू मी ह्याच्यामध्ये पिळून घालणार आहे. थोडंसं अर्ध्या लिंबाचा रस ह्याच्यामध्ये घालायचा आहे. हे सगळं आपल्याला मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे, मग आपली छान अशी चटणी रेडी होईल. तर छान अशी आपली चटणीसुद्धा रेडी झाली आहे. जर तुमच्या मुलांना तडका दिलेला आवडत असेल तर तुम्ही जिरा सॉरी राईचा तडका द्या, कढीपत्ताचा आपण मेंदूवड्याला वगैरे तडका देतो त्या पद्धतीने. तर बघू शकता छान असा मुलांच्या डब्यासाठी रेडी झालेला हा झटपट होणारा रव्याचा मेंदूवडा चवीला सुद्धा खूप छान होतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि शक्यतो मुलांना केचपसोबत देण्यापेक्षा चटणीसोबतच खूप छान लागतो. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओना छान छान कमेंट करत राहा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.